अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास महागाईचा जमाना ही माझी स्वरचित कविता आपणापुढे सादर करणार आहे, ती पहा. आता महागाई अशी भोकाडली आहे की सामान्य जनतेला हे काम करणारे लोक, सामान्य जनता दिन दिनभर असे कष्ट करतात, पण तरीसुद्धा ते अन्न पाण्याला काही काही तर जनता एक टायमाला जेवते तर दुसऱ्या टायमाला ती पाणी पिते. असेही प्रसंग माझ्या मी प्रत्यक्ष डोळ्याने बघत आहे. तर आपलं हे सरकार आहे, सरकार कोणतंही असो, पण आपल्या देशातील गरिबीपासून सामान्य लोकांपासून त्यांना पोटभर अन्न आणि अंग भरून वस्त्र मिळायलाच पाहिजे, याची जबाबदारी आणि काळजी घ्यायला पाहिजे. महागाईवर जर निर्बंध बसला तर सर्वसामान्य लोक सुखी दुखी दोन्ही टाईमची रोटी खाऊ शकतात, पण महागाईमुळे त्यांना असं दोन्ही टाईमचं जेवणसुद्धा मिळणं कठीण झालं आहे. तर ते काय काय आहे, तर मी मी माझ्या कवितेमध्ये आपणापुढे सादर करते, ते पहा. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेची होते दैना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेची होते दैना. महागाईमुळे सामान्य जनता मरणापरी यातना भोगे. महागाईमुळे सामान्य जनता मरणापरी यातना भोगे. श्रीमंत खूप खूप होई श्रीमंत, गरिबाची कोणी नाही वाली. श्रीमंतच खूप होई श्रीमंत, गरिबाचा कोणी नाही वाली. मुलांना शिकवण्याच्या गरजा पूर्ण करता येईना. मुलांच्या शिक्षणाच्या गरजा पूर्ण करता येईना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेची होते दैना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेची होते दैना. सगळ्याच वस्तूच्या वाढल्या किमती, सगळ्याच वस्तूच्या वाढल्या किमती. पेट्रोल आणि डिझेल भाव गगनाला भिडती. पेट्रोल आणि डिझेल भाव गगनाला भिडती. अजब हे सरकार, धुंदी फक्त सत्ता माना. अजब हे सरकार, धुंदी फक्त माझी सत्ता माना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेची होते दैना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेची होते दैना. पोटभर पोट थोडं भरी, शिलकेची अपेक्षाच नाही. पोट थोडंफार भरी, पण शिलकेची अपेक्षाच नाही. कॉलेज डी एड फी भरणे खूप डोईजड होईल. कॉलेज डी एड फी भरणे खूप डोईजड होईल. कठीण परिस्थितीत जगा जगणे मुश्किल झालं ना. कठीण परिस्थितीत जगणे मुश्किल झाले ना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेचे होते दैना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेची होते दैना. डिग्री मिळूनही नोकऱ्या नाही मिळत. डिग्री मिळूनही नोकऱ्या नाही मिळत. सुशिक्षिताई हमाला परी काबाड कष्ट करीत. सुशिक्षिताई हमाला परी काबाड कष्ट करीत. पोटापुरती कमाई, मनाची हौस होईना. पोटापुरतीच कमाई, मनाची हौस होईना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेचे हाल पाहावेना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेचे हाल पाहावेना. देवा, काय गुन्हा केला या गरिबांनी? देवा, काय गुन्हा केला या गरिबांनी? कधी सुख हो यांच्या नाही का नशिबी? कधी सुख नाही का यांच्या नशिबी? दोष कोणाचाही नाही, श्रीमंताचा तोरा पाहना. दोष कोणाला देऊ नका, पण श्रीमंताचा तोरा पाहना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेची पहा दैना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेचे हाल पाहावे ना.
किराणाची. पूर्वीचा काळ आठवतो, कमाई कमी पण सुख सुकाळ. पूर्वीचा आठवतो काळ, कमाई कमी पण सुकाळ. एक रुपया किमतीची वस्तू आता झाली शंभर. एक रुपया वस्तूची किंमत आज झाली शंभर. जीवन जगणे झाले मुश्किल, मरणच आठवते ना. जीवन जगणे झाले मुश्किल, मरणच आठवते ना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेचे हाल पाहावेना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेची दैना पाहावेना. किराणाची भाववाढ सांगे बायको नवऱ्याला. किराणाची भाववाढ सांगे बायको नवऱ्याला. कंटाळलो मी जीव घेण्या या महागाईला. नवरा म्हणतो कंटाळलो मी आता ह्या जीव घेण्या महागाईला. नको हे खाणे पिणे, खूप होतात यातना. नको हे खाणे पिणे, खूप होतात यातना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेची होते दैना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेची दैना पहावेना. कपडे घालणे पडे स्वस्त, पण पोट भरणे पडे महाग. कपडे घालणे पडे स्वस्त, पण पोट भरणे पडे महाग. सरकारने सगळ्याच वस्तूवर लादले कर, जनता होई बेजार. सगळ्याच वस्तूवर लादले कर, जनता होई बेजार. सरकारने आता अन्नधान्याची करावी दया. नको तडफडावा जिन्नसाविना. सरकारने अन्नधान्याची करा सस्ताई. सरकारने अन्नधान्याची करा सस्ताई, नका करू तडफडाट जिन्नसाविना.
महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेचे हाल पाहावेना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेचे हाल पाहावेना. कष्टकरी कामगार रात्रंदिवस कष्ट सोसतात. कष्टकरी कामगार रात्रंदिन कष्ट सोसतात. आजारी पडले तर औषधालाही पैसे नसतात. आजारी पडले तर औषधालाही पैसे नसतात. कमाईत फक्त दोन वेळेचीच होते गुजराना. त्यांच्या कमाईत फक्त दोन वेळेचाच होतो गुजराना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेचे दैना पाहावेना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेची दैना पाहावेना. श्रीमंत श्रीमंतच होत आहे, श्रीमंत श्रीमंतच होत आहेत. जनता अन्यायाला तोंड देत आहे. जनता अन्यायाला तोंड देत आहे. देशभक्तांनो, देश बनवा बंधुत्वाचा. देशभक्तांनो, देश बनवा बंधुत्वाचा. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेचे हाल पाहावेना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेचे हाल पाहावेना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेचे हाल पाहावेना. शेतकरी दादा आभाळाकडे बघतो, दुष्काळ पडला सरकारला कर्ज मागतो. शेतकरी दादा आभाळाकडे बघतो, दुष्काळ पडला सरकारला कर्ज मागतो. कर्ज फेडता येत नाही म्हणून तो आत्महत्या करतो ना. कर्ज फेडता येत नाही म्हणून तो आत्महत्या करतो ना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेची दैना पाहावेना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेची दैना पाहावेना. महागाईचा आला जमाना, सामान्य जनतेची दैना पाहावेना. दैना दैना पाहावेना. महागाईचा आला. तर अशा प्रकारे महागाईच्या काळामध्ये काही काही पालक मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवतात, काही काहींना शिक्षण आहे तर नोकरी मिळत नाही. शेतकरी दादा का सरकार कर्ज देते तर ते हप्ते कसे फेडायचे याची चिंता म्हणून ते आत्महत्या करतात. नवरा बायकोने जर नवऱ्याला ग किराण्याच्या भावात तो उन्हाळा कंटाळतो ना, तो तर म्हणतो माझं जीवनच जगणं मुश्किल झालं. अशा कितीतरी तक्रारी आहे. ज्यांच्याजवळ डिग्र्या त्यांच्या नोकऱ्यासुद्धा नाही. तर अशा प्रकारे मी माझी स्वरचित कविता आपणापुढे सादर केली आहे, ते अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.